मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांच्या आजच्या लाईव्हमध्ये. मित्रांनो, गेल्या तीन वर्षापासून आपण सर्व सर्वांच्या सहकार्यानं जे ST कर्मचाऱ्यांना हवं आहे ते स्वप्न साकार करण्यासाठी प्रत्येकानं खारीचा तरी वाटा या सगळ्या सहभागामध्ये उचललेला आहे, त्यापैकी मी एक. मित्रांनो, गेल्या तीन वर्षापूर्वी आपल्या ST महामंडळामध्ये ST कर्मचाऱ्यांना न्याय हक्काचा वेतन आयोग मिळावा, एस टीचं खाजगीकरण थांबावं, विलिनीकरण राज्य शासनात व्हावं यासाठी वर्षानुवर्ष गुलामगिरीच्या बेड्यातून कर्मचारी होरपळत आला आणि त्याचंच एक स्वरूप म्हणून ST कर्मचारी आत्मिक आर्थिक विवेचनेमध्ये ग्रासला गेला मित्रांनो. आणि एक वेळ अशी आली की त्याच कर्मचाऱ्याला गेल्या पंचवीस वर्षापासून कुठलाच करार पूर्ण झाला नाही, पगारवाढ झाली नाही, वेतन आयोगाच्या प्रमाण त्याचं आजही वेतन झालेलं नाही, त्यामुळं तो कर्मचारी आर्थिक बाबतीत भरटला गेला, ग्रासला गेला आणि याच विवेचनेतून आत्महत्येला सत्र चालू झालं. मित्रांनो, करार आला की महामंडळ राजकारणी म्हणायची ST महामंडळाची आर्थिक स्थिती बिकट आहे, त्यामुळं करार होणं शक्य नाही आणि त्यामध्ये संघटनाचा त्यांना होकारार्थी कल असायचा. आणि जे काही समजा त्या कराराच्या धर्तीवर जी काही अंतरिम पगारवाढ मिळालेली आहे ती परत ती करार संपला की ती पगारवाढ काढून घ्यायची. ही आजपर्यंत हे दोन हजार पासून पुढचे करार झालेले आहेत मित्रांनो. या ठिकाणी रावते आणि आता सरसकट साडेसहा हजार अशी पगारवाढ झालेली आहे. परंतु ज्या कर्मचाऱ्यांनी एस टीचं खाजगीकरण थांबावं यासाठी आर्थिक विवेचनेतून आत्महत्या केल्या, संप काळात एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या मित्रांनो. त्या संप सुरू व्हायच्या अगोदर सव्वीस ते सत्तावीस आत्महत्या झाल्या मित्रांनो. महामंडळातला चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी आणि समस्त ST कर्मचारी ह्या कमी पगारीमुळे एकाच्या बी मनामध्ये असा विचार आला नाही असा मला एखादा कर्मचारी दाखवा की त्यांना आत्महत्या म्हणजे का करू नये. प्रत्येकाच्या मनामध्ये ही सल आलेली मित्रांनो. त्याच्यामध्ये मी पण एक होरपळ्याला भरडला गेलेलो.
मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे तुम्हाला सांगायचं की गेल्या तीन वर्षापासून आपण जो काय लढा चालू ठेवलेला आहे, पुकारलेला आहे, त्याचं फलित म्हणून आपल्याला आपल्या पदरात वेतन पाडून घेणं, वेतन आयोग पाडून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. त्यासाठी एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्या, त्यांचं बलिदान व्यर्थ जाऊ द्यायचं का? आज त्यांचे संसार उघड्यावर पडलेले आहेत, आज त्या घरचे करते धरते पुरुष गेलेले आहेत मित्रांनो. त्या ठिकाणी त्या कुटुंबाची काय अवस्था असेल आज मी जाणतोय मित्रांनो, कारण की गेल्या तीन वर्षापासून मी ती सहन करतोय मित्रांनो. दोन वेळेस निलंबन, दोन वेळेस डिसमिस ऑफ शोकाज, दोन वेळेस डिसमिस झालो मी, आता डिसमिस आहे मित्रांनो या प्रकरणामध्येच. परंतु माझा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारावर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या घटनेवर पूर्ण विश्वास आहे की माझ्यावर अन्याय होणार नाही. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लिहिलेल्या संविधानाच्या बळावर मी ड्युटी जॉईन करेन मित्रांनो, या ठिकाणी मला पूर्ण विश्वास आहे. परंतु मित्रांनो, हे करत असताना जर आपल्याला हक्काचा वेतन आयोग हवा असेल, त्यासाठी तुम्हाला जर कायमस्वरूपी वेतन आयोगाची सावली आपल्या पदरात पाडून घ्यायची असेल तर आज तुम्हाला संप असेल, काम बंद आंदोलन असेल, न्याय हक्काच्या मागण्या असतील, कारवाई असतील, निलंबन असेल, बडतर्फी असेल, हे ऊन तुम्हाला झेलणं म्हणजे गरजेचंच आहे मित्रांनो. त्याशिवाय तुम्हाला काही एक मिळणार नाही. त्यामुळं माझी विनंती आहे महाराष्ट्रातील संबंध ST कर्मचाऱ्यांना, ज्या पद्धतीनं आपण आजपर्यंत लढा देत आलेलो आहोत तो आपण संवैधानिकदृष्ट्या रीतसर निवेदनं देऊन प्रशासनाला असो, राज्य शासनाला असो, त्या ठिकाणी निवेदनं देऊनच आपण हा लढा आजपर्यंत लढत आलेलो आहोत मित्रांनो. आणि बऱ्याच काही गोष्टी आपल्या पदरात देखील पडलेल्या आहेत. त्यामुळं माझी महाराष्ट्रातील समस्त ST कर्मचाऱ्यांना विनंती आहे की मित्रांनो, जर तुम्हाला न्याय आणि हक्क मागायचा असेल आणि न्याय हक्क न्याय आणि हक्काच्या जर गोष्टी तुम्हाला करायच्या असतील तर त्या अगोदर तुम्हाला स्वार्थरूपी भूत जी तुम्हाला ग्रासलेलं आहे की आपल्याला डेपो लेवलला चांगलं पद भेटल्यानंतर आपल्याला ड्युटी मिळेल, आपला वचक राहील कर्मचाऱ्यावर, आपल्याला शेलक्या ड्युट्या भेटतील, सॉफ्ट कॉर्नर ड्युट्या भेटतील, टेबल भेटतील, लाईट वेट ड्युट्या भेटतील. ह्या गोष्टीला तुम्ही जोपर्यंत तिलांजली देत नाहीत, जोपर्यंत बगल देत नाहीत, तोपर्यंत तुम्ही वेतन आयोगाच्या गप्पा मारणं हे मला कायदेशीर वाटत नाही मित्रांनो.
कारण की ज्यावेळेस तुम्हाला न्याय मागायचा असतो त्यावेळेस तुम्ही न्यायाच्या रेषेमध्ये चालणं गरजेचं असतं मित्रांनो. आणि जोपर्यंत तुमचा स्वार्थ तुमच्या समोर आहे तोपर्यंत वेतन आयोगाच्या आड तुमचा स्वार्थ त्या ठिकाणी एक मोठी भिंत बनून राहिलेला असेल मित्रांनो. त्यामुळं तुम्ही सर्वांनी जर आपलं घर, आपले ST महामंडळ, आपले कर्मचारी सुजलाम सुफलाम व्हायचे जर असतील, करायचे जर असतील, त्यांच्या घरामध्ये सुख शांती ऐश्वर समाधान ह्या गोष्टी नांदवायच्या असतील तर तुम्हाला तुमचा स्वार्थ, तुमच्या गाव लेवलचं, तालुका तालुका लेवलचं, जिल्हा लेवलचं, महाराष्ट्र लेवलचं जे काय राजकारण प्रत्येक संघटनेमार्फत आपल्या ST महामंडळाच्या कर्मचाऱ्यामध्ये आलेलं आहे त्याला बगल देत आपण सर्वांनी एक संघ आणि एक संघ होणं गरजेचं आहे, ते पण एका विचारानं मित्रांनो. तोपर्यंत आपल्याला वेतन आयोग मिळणं अशक्यच आहे मित्रांनो. आणि मग हेच आहे, जो आवाज उठवतो, जो कर्मचाऱ्यासाठी झटतो, त्या कर्मचाऱ्यांची गळचेपी करायची, कारवाई करायच्या, जेणेकरून दुसऱ्या कर्मचाऱ्यांना त्या गोष्टीबाबत कुठलाही नाद केला नाही पाहिजे मित्रांनो. तर अशा प्रकारच्या गोष्टी <coughs> आजपर्यंत घडत आलेल्या आहेत आणि ह्या कुठंतरी थांबल्या पाहिजेत मित्रांनो. माझी विनंती आहे तुम्हा सर्वांना की महाराष्ट्रातील प्रत्येक कर्मचाऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करावा आणि त्या दिशेनं वाटचाल करावी अशी माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे. मित्रांनो, तुम्ही पाहताय मी गेल्या तीन वर्षापासून घरदार सोडून, आईवडील बायको लेकरं सोडून सगळ्या गोष्टींना, इच्छा अपेक्षांना तिलांजली देऊन मी दिवस रात्र एक करून जीवात प्राणाची बाजी लावून त्या ठिकाणी मी शर्तीचे प्रयत्न केलेले आज ST कर्मचाऱ्यांसाठी आणि ST कर्मचाऱ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. अशीच मानसिकता जर प्रत्येक कर्मचारी राहील कर्मचाऱ्याची राहिली तर आपल्याला कुठलीही ताकद भविष्यामध्ये रोखू शकत नाही मित्रांनो. फक्त तुम्ही स्वार्थ म्हणजे काय कुठील राजकारण राजकारण करा, राजकारणाबाबत माझी कुठलीही तुम्हाला बंधन नाही किंवा मर्यादा नाही. संघटना अनेक आणा तुम्ही ST महामंडळामध्ये, मला काय देणं घेणं नाही. परंतु ज्या संघटना ST महामंडळात कार्यरत आहेत या संपानंतर तीन संघटना परत एस टीमध्ये आलेल्या आहेत. ज्या ज्या संघटनेचा समजा खोत पडळकरांची संघटना असेल, इकडे सदावरची संघटना असेल, इकडे किरणजी पावसकर साहेबांची संघटना असेल, ह्या तिन्ही संघटना आज चिडीचूप शांत बसलेल्या आहेत मित्रांनो. त्यांना ना वेतन आयोग पाहिजे ना ST करा एस टीचं खाजगीकरण थांबलं पाहिजे, यासाठी कुठलाही आवाज उठविताना ह्या संघटना दिसत नाहीत. ह्याच संघटना संप काळामध्ये तुम्ही बघा, ह्या संघटनेचे नेते संप काळामध्ये सरकारला किती धारेवर धरलं आणि ज्यावेळेस स्वतःचा स्वार्थ साधला त्यावेळेस संपातून बाजूला पण सरले मित्रांनो या ठिकाणी.
संप झाल्यानंतर नवीन संघटना स्थापन पण झाल्या मित्रांनो या ठिकाणी. आज त्या संघटना का वेतन आयोग मागत नाही? विलिनीकरण तर लांबच राहिलं, आज वेतन आयोग सुद्धा त्या संघटना मागत नाही. ही कमालीची गोष्ट आहे का नाही मित्रांनो, सांगा तुम्ही मला. संघटना एकावर एक अडीच डझनहून संघटना झालेल्या आहेत एस टीमध्ये. कुठली संघटना आहे ST कर्मचाऱ्यांच्या विचारानं सांगा बरं मित्रांनो. वीज महामंडळामध्ये सोळा संघटना आहेत, सोळा संघटनेचे विचार एक आहेत, म्हणून आज त्या संघटनेच्या परिश्रमामुळं, त्यांच्या विचारामुळं आज वीज महामंडळातील कर्मचारी सुजलाम सुफलाम आर्थिकदृष्ट्या प्रगल्भ विचारानं आणि समृद्ध आहे पैशानं मित्रांनो. त्यामुळे त्यांना वेतन आयोग मिळाला काय आणि नाही मिळाला काय ह्याच्यात त्यांना काही देणं घेणं नाही किंवा त्यांना काही फरक पडत नाही. नाही मिळाला तरी वा वा आणि मिळाला तरी वा वा, का तर त्यांची आज पगार वेतन आयोगाच्या पुढे जवळपास नाही पुढे आहे असं म्हणायला हरकत नाही मित्रांनो. ज्या वेळेस वीज महामंडळ कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित राहतो त्यावेळेस सोळाच्या सोळा संघटना वैयक्तिक मतभेद सोडून त्या ठिकाणी मित्रांनो सगळे एकत्रित येतात आणि पगारवाढ कर्मचाऱ्यांचे करून घेतात मित्रांनो. मग तो त्या ठिकाणचा सेवक असेल की किंवा त्या ठिकाणचा एम डी असेल मित्रांनो. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अनुभवल्या पाहिजेत, अभ्यासल्या पाहिजेत, विचार केला पाहिजेत आणि ते विचार मनामध्ये साठवून त्या ठिकाणी संविधानिकदृष्ट्या आपण लढा दिला पाहिजे मित्रांनो, तरच आपल्याला वेतन आयोग मिळणार आहे. जसं वीज महामंडळातील संघटना आणि पुढारी ST कर्म म्हणजे वीज महामंडळातील कर्मचाऱ्यांसाठी जीवाचं रान करतात, त्याच पद्धतीनं ST महामंडळातील मातबर संघटनांनी देखील त्या ठिकाणी जीवाचं रान करून येणाऱ्या काळामध्ये ST कर्मचाऱ्यांना वेतन आयोग मिळवून देणं भाग आहे मित्रांनो. परंतु असं होताना कुठंही दिसत नाही मित्रांनो. ना खोतसाहेब पडळकर साहेब वेतन आयोगावर बोलतात, ना वकील सदावर्ते वेतन आयोगावर बोलतात, ना कुठली दुसरी संघटना वेतन आयोगावर बोलते मित्रांनो. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे मित्रांनो की आपण सर्व कर्मचारी एस टीचे आहोत आणि सर्व एक विचारानं जर राहिलो, सगळ्या संघटना संघटना पुढाऱ्यांनी राजकारण सगळं बाजूला ठेवून जर एक झालो तर आपल्याला शंभर टक्के येणाऱ्या काळामध्ये वेतन आयोग मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यासाठी गरज आहे तुम्हा सर्वांच्या एकतेची, ती पण वैयक्तिक स्वार्थ राजकारण बाजूला ठेवून. बस एवढ्यापुरतं आजच. आणि एक जाता जाता विनंती करतो मित्रांनो, आज दीड महिना झाला मी डिसमिस होऊन घरी आहे, परंतु कुठल्याही आगारातून आणखी एकही निवेदन माननीय मुख्यमंत्री साहेबांना, माननीय उपमुख्यमंत्री साहेबांना, माननीय परिवहन मंत्री साहेबांना, एस टीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, व्यवस्थापक संचालक यांना निवेदन गेलेलं नाही की सच्चिदानंद पुरीवर जी काय कारवाई झालेली आहे ती नैसर्गिक न्यायाला धरून नाही.
कुठल्याही पद्धतीचं एकही निवेदन आजपर्यंत गेलेलं नाही मित्रांनो. ह्याची मला खूप खंत वाटते. मग लढायचं तरी कुणाच्या जीवावर सच्चिदानंद पुरी, लढायचं कुणासाठी मित्रांनो, हा प्रश्न उद्भवतो. परंतु आता विदर्भातून काही डेपोतून मला कॉल आलेले आहेत, इकडं कोल्हापूरकडून काही डेपोतून कॉल आलेले आहेत मित्रांनो बऱ्यापैकी, किंवा आम्ही असं असं महाराज तुम्ही सांगितल्यापासून तयारी केलेली आहे, सहीची मोहीम राबवलेली आहे. येणाऱ्या चार पाच दिवसामध्ये आम्ही शंभर टक्के माननीय मुख्यमंत्री, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री, व्ही सी एम डी साहेब, एस टीचे अध्यक्ष आणि कामगार आयुक्त महाराष्ट्र राज्य शासनाचे यांना आम्ही निवेदनं देणार आहोत की तुमच्यावर झालेला अन्याय दूर करून तुमचे तुमच्यावर केलेली कारवाई पाठीमागे घेऊन दप्तरी जमा करून रद्दबातल करून त्या ठिकाणी तुम्हाला परत एकदा सेवा सनदीसह कामावर हजर करून घ्यावे, यासाठी त्यांनी निवेदन द्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक आगारातील कर्मचाऱ्यांनी देखील सच्चिदानंद पुरीच्या बडतर्फीबाबत त्या ठिकाणी निवेदन देणं अभिप्राय आहे असं एक मला वाटतंय. कारण की माझा वाली कुणी नाही मित्रांनो, माझा वाली सर्वसामान्य ST कर्मचारी आहे. बस एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.